रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वर माऊलींनी सोळाव्या अध्यायामध्ये दैवी गुण समुदाय सांगितला. ते गुण सव्वीस आहेत, ते आपण पाहूया. अभय, सत्वशुद्धी, संयम, दान, दम, यज्ञ, स्वाध्याय, तप, आर्जव, अहिंसा, सत्य, त्याग, अक्रोध, शांती, अपैशुन्य, दयाशील, अलोलुपत्व, मार्दव, लाज, अचापल्य, तेज, क्षमा, धृती, शुची, अमानित्व आणि अद्रोहत्व असे सव्वीस गुण सांगितले. आणि या सव्वीस दैवी गुणांनी जो युक्त असतो तो मोक्षपदाचा अधिकारी होतो. याप्रमाणे माऊलींनी याच अध्यायामध्ये आसुरी संपत्ती सुद्धा सांगितली. ती आहे दंभ, दर्प, अभिमान, क्रोध, पारुष्य, अज्ञान असे सहा गुण जे आहेत त्याला आसुरी संपत्ती असे म्हणतात.